आजची वात्रटिका आहे भक्तांचे साकडे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 22 जून 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जशी इच्छा इकडे आहे तशी इच्छा तिकडे आहे. जशी इच्छा इकडे आहे तशीच इच्छा तिकडे आहे. कुणाचे पांडुरंगाला तर कुणाचे विठ्ठलाला साकडे आहे. कुणाचे पांडुरंगाला तर कुणाचे विठ्ठलाला साकडे आहे. आपला जो उप आहे तो त्यांना मुख्य हवा आहे. आहे तोच कायम राहील असाच काही भक्तांचा दावा आहे. आहे तोच कायम राहील असाच काही भक्तांचा दावा आहे. काय होईल काय नाही जो तो अंदाज लावू शकतो. काय होईल काय नाही जो तो अंदाज लावू शकतो. ज्याच्यावरती दिल्ली मेहरबान त्यालाच देव पाहू शकतो. ज्याच्यावरती दिल्ली मेहरबान त्यालाच देव पाहू शकतो.
Suryakanti, Suryakanti.